अभिनंदन यांना चंदन तस्कराची उपमा, भाजप आमदार सुरेश धस यांची जीभ घसरली. औरंगाबादमध्ये प्रचार सभेत बोलताना भाजपचे आमदार सुरेश धस यांची जीभ घसरली. पाकिस्तानच्या तावडीतून परतलेले भारतीय विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांचं कौतुक करताना सुरेश धस यांनी बोलण्याच्या नादात अभिनंदन यांना थेट वीरप्पनची उपमा दिली. चूक लक्षात आल्यावर त्यांनी सावरासावर केली आणि दिलगिरीही व्यक्त केली. खरं तर अभिनंदनच्या दाढीमिशांचं कौतुक करताना त्यांनी हा शब्द वापरला, पण एकदा तोंडातून निघालेला शब्द परत येत नाही. त्यामुळे आमदार सुरेश धस यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Aurangabad.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.